मराठवाड्यातील सर्वात मोठे शैक्षणिक महासंमेलनाची तारीख आता जवळ आलेली आहे. दहा तारीख आहे, म्हणजे अवघ्या काही दिवसांवर आता हे संमेलन आले. लातूरमधली सगळीच मंडळी याच्या कामाला जोरदार तयारीला लागलेली आपल्याला दिसून येत आहे. मग ते अ, या टीममधले सगळे टीम मेंबर असतील, त्याचबरोबर प्रशासकीय लेवलला सुद्धा, अ, स- शा- शाळेच्या लेवलला सगळ्याच अ, ठिकाणी या ठिकाणी अ, काम आता पुढे जाताना दिसून येते. या कॉन्क्लेव्हला शुभेच्छा देण्यासाठी आपल्यासोबत अ, लातूरच्या अ, कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी मॅडम आपल्यासोबत या ठिकाणी आहेत. Varsha Thakur Ghuge मॅडम आपल्यासोबत आहेत. मॅडम, काय सांगाल, एक अ, नाविन्यपूर्ण उपक्रम Latur शहरामध्ये संपन्न होत आहे, कशा शब्दामध्ये तुम्ही याला शुभेच्छा द्याल?
अ, नमस्कार. अ, मला वाटतं वीस पंचवीस नवीन वर्ष सुरुवात झाली आहे आणि जे जे नवे ते लातूरला हवे या संकल्पनेला धरून मराठवाड्यातील सर्वात मोठे शैक्षणिक महासंमेलन आणि प्रदर्शन हे पहिलंच आहे. मराठवाडा शैक्षणिक महासंमेलन प्रदर्शन ही जी समिती आहे यांनी हे पालकांसाठी, विद्यार्थ्यांसाठी आणि शिक्षण खात्यामध्ये ज्या ज्या नवीन अ, संकल्पना राबवण्यासाठी जे उत्सुक आहेत अ, या सगळ्यांसाठी हे आयोजित केलेलं आहे. अ, माझी आपल्या लातूरकरांना सगळ्यांना विनंती आहे, दहा, अकरा आणि बारा हे विसरू नका. या तारखेमध्ये आपण अवश्य या कॉन्क्लेव्हला व्हिजिट करा आणि ज्या नाविन्यपूर्ण संकल्पना आहे, अ, जसं अ, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की मोबाईलचा वापर टाळला पाहिजे, पण कसा टाळला पाहिजे, कशा गोष्टी आहेत किंवा दहावीनंतर मुलांनी काय करायचं आहे, प्रत्येक आईवडिलांना पडलेला हा यक्ष प्रश्न आहे. अशा अनेक प्रश्नांची उत्तरं या कॉन्क्लेव्हमध्ये आपल्याला निश्चित मिळतील. आपल्या सगळ्यांना पुनश्च आवाहन की आपण या कॉन्क्लेव्हला मोठ्या प्रमाणावर आपण याच्यात सहभागी व्हावे. धन्यवाद.
ओके, अ, धन्यवाद मॅडम. या ठिकाणी अ, खरं म्हणजे जे पण काही नाविन्यपूर्ण उपक्रम असतात, अ, मॅडम त्याला नेहमी चांगला प्रतिसाद देतात आणि एकंदरीत जी टीम अ, त्यांना या ठिकाणी अ, आली होती भेटण्यासाठी, तर त्यांना अ, मॅडमला बोलल्यानंतर त्यांच्यामध्ये एक चांगला अ, उत्साह निर्माण झालेला आहे असं सुद्धा आपल्याला टीमने बोलताना सांगितलंय. तुम्ही पाहताय महाराष्ट्र जीवन न्यूजचे विशेष अपडेट. जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून या कॉन्क्लेव्हचा फायदा सगळ्यात शिक्षणप्रेमींना होईल. धन्यवाद.